श्रीरामपुरात जनाक्रोश. निलेश शेंडगे हत्या प्रकरणातून अर्जुन दाभाडेंचे नाव वगळण्यासाठी विराट मोर्चा. श्रीरामपूर तालुक्यातील नायगाव येथील निलेश शेंडगे मृत्यू प्रकरणात अपक्ष नगरसेवक अर्जुन दाभाडे यांना राजकीय द्वेषातून गोवण्यात आल्याचा आरोप करत आज श्रीरामपूर शहरात हजारो समर्थकांनी धडक दिली. अर्जुन दाभाडे यांचे नाव गुन्ह्यातून तात्काळ वगळावे या मागणीसाठी काढण्यात आलेल्या या विराट मोर्चाने संपूर्ण शहराचे लक्ष वेधून घेतले. नेमकी घटना काय? गेल्या 10 जानेवारी 2026 रोजी नायगाव येथे निलेश शेंडगे यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला होता. या प्रकरणी पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल करताना नगरसेवक अर्जुन दाभाडे यांच्यासह इतर काहींना आरोपी केले आहे. मात्र दाभाडे समर्थकांच्या मते ही कारवाई केवळ राजकीय वैमनस्यातून करण्यात आली असून घटनेच्या वेळी दाभाडे यांचा त्या ठिकाणी कोणताही संबंध नव्हता. मोर्चाचा थरार आणि मागण्या. आज सकाळी शहरातील प्रमुख मार्गावरून निघालेल्या या मोर्चात शेकडो महिला आणि पुरुष उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. हातात फलक आणि अन्यायाविरुद्ध घोषणाबाजी करत हा मोर्चा उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयावर धडकला. आंदोलकांच्या प्रमुख मागण्या: निलेश शेंडगे मृत्यू प्रकरणाचा तपास निष्पक्ष आणि पारदर्शक पद्धतीने व्हावा. केवळ राजकीय हेतूने प्रेरित होऊन अर्जुन दाभाडे यांच्यावर केलेले खोटे आरोप रद्द करावेत. खऱ्या दोषींना कडक शासन व्हावे, पण निर्दोषांना नाहक त्रास देऊ नये. प्रशासनाची भूमिका. आंदोलनाची तीव्रता पाहता पोलीस उपनिरीक्षक आप्पासाहेब हंडाळ आणि पोलीस उपनिरीक्षक राम शिखरे यांनी आंदोलकांची भेट घेऊन त्यांचे निवेदन स्वीकारले. यावेळी आंदोलकांनी इशारा दिला की जर या प्रकरणात दाभाडे यांना न्याय मिळाला नाही, तर आगामी काळात आंदोलन अधिक तीव्र केले जाईल. थोडक्यात सांगायचे तर, राजकीय आरोप प्रत्यारोपांमुळे श्रीरामपूरचे वातावरण तापले असून आता पोलीस प्रशासन या निवेदनावर काय भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
केलेले आहेत. तर तो गुन्हा दाखल झाला होता 11 तारखेला, 11/1 तारखेला तो गुन्हा दाखल झाला होता. त्याच्यानंतर त्याच्यात पुरवणी जबाब झाला. पुरवणी जबाब 13 तारखेला झाला त्याच्यामध्ये. तर त्या पुरवणी जबाबात असं लिहिण्यात आलं की ते त्यांना बुडून निलेश शेंगारे म्हणून त्यांना त्याच्यात नदीत बुडून हा खून करण्यात आला आहे. ही गोष्टीला आम्ही निषेध करतो व ही गोष्ट सरळ खोटी आहे व याच्यात राजकीय लागेवागे करून या व्यक्तींना गुंतवण्याचा प्रयत्न यात करण्यात येत आहे. त्या वास्तुस्थिती, त्या परिस्थिती अशी होती का हे तिथं वाळूचा धंदा करण्यासाठी गेलेले लोक होतात. अवैध वाळू उपसा करण्यासाठी हे लोक तिथं पोहोचले होते. पोहोचल्यानंतर तिथं जी कारवाई करणारे लोक आलेत, जे प्रशासकीय लोक तिथं आले, त्यांना ही खबर लागली. त्याच्यात त्यांची पळापळ होऊन त्याचा बिचाराचा दुर्दैवी तिथं मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर याच्यामध्ये जे जे लोक होते, ज्याचा JCB आहे किंवा जे तिथं डंपर घेऊन गेलेले होते, त्या लोकांची चौकशी करावा. याच्यामध्ये मोठे मोठे नावं आहेत, त्यांचे नावं आम्ही याच्यात टाकलेले आहे सदरच्या निवेदनामध्ये. तर त्याच्यात चौकशी करून त्यांना बोलून त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे आणि हा जो खोट्या गुन्ह्याचा जो मान्य पैलवान अर्जुन दाभाडेंवर केलेला आहे, या गोष्टीतून त्यांना त्याच्यात मुक्त करावा व त्याच्यात चौकशी करून त्यांना त्याच्यात 379, 369 याप्रमाणे एक त्यांना.
हो यावं साहेब, जरा माग आहे, चल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आज आम्ही सगळेच गोंधवणीकर त्यांच्यासाठी इथे उभे आहोत. त्यांना न्याय भेटण्यासाठी आम्ही प्रशासनाला विनंती केलेली आहे, आवेदन दिलेलं आहे. त्यांना नम्र विनंती करतो की जी खरी सत्यता आहे ती समाजासमोर आली पाहिजे आणि त्यांच्यावर जो खोटा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यांना जे डॉमिनंट म्हणतो आपण करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे तो थांबवला गेला पाहिजे कुठेतरी. आणि हे प्रत्येकावरच होत असतं, याला कुठेतरी आळाच बसला पाहिजे, म्हणून आज आम्ही सर्वजण इथे आलेलो आहोत.
माझी मागणी अशी आहे, दादाला त्यांना सोडून द्यावा.
कोणते दादा?
आणि अर्जुन दाभाडे दादा.
बर बर.
त्यांच्या खोटा आरोप केला त्या लोकांनी, गुन्हा नाही केला, काय नाही काय नाही, त्यांनी बळच टाकलं, बळच आरोप केला.
आमची मागणी आहे का आमच्या भावाला निर्दोष सोडायचं. आमच्या भावाचा काही गुन्हा नसून आमच्या भावाला फसवलं आहे. जे गुन्हेगार आहे त्यांना घेऊन यायचं, आमच्या भावाला निर्दोष सोडून द्यायचं, बस एवढी आमची मागणी आहे.
नायगाव या ठिकाणी जो निलेश शेंडगे म्हणून जो खोटा गुन्हा खुनाचा दाखल करण्यात आलेला आहे, अर्जुनभाऊ दाभाडे तसेच विजूभाऊ पवार, सागरभाऊ भोसले व इतर 12 जे आरोपी त्याच्यात बनवले त्या आरोपींना एक खोट्या गुन्ह्यामध्ये गुंतवत आहे. एक राजकीय षडयंत्र याच्यात रचल्या जात आहे. त्यांना त्या गुन्ह्यामधून बरी करावं व कुठंतरी एक संविधानाला आज न्याय भेटावा. श्रीरामपूरच्या ज्या राजकारण्या मागच्या ज्या या पाहिल्या आपण पार्श्वभूमी, त्या पार्श्वभूमीनुसार आज जे जातीवाचक राजकारण जे श्रीरामपूरमध्ये चाललं आहे, तर एक हिंदू धर्माचं काम करणारा व सर्व गोरगरिबांना संघ घेऊन चालणारा एक व्यक्तीवर आज जातीवाचक उद्देशाहून व काहीतरी खोटे गुन्हे दाखल करून त्यांना जो त्रास देण्यात येत आहे, त्या संदर्भात आज आम्ही इथं साहेबांना निवेदन द्यायला आलो. सर्व जनतेने निवेदन, साहेबांनी निवेदन स्वीकारलं आहे आणि आम्हाला ही अपेक्षा आहे का महाराष्ट्र पोलीस व श्रीरामपूर शहर पोलीस आम्हाला याच्यात मदत करतील व याच्यात आम्हाला कुठेतरी दिलासा मी भेटेन अशी मी विनंती करतो.
ठिकाणी जी काही सदर घटना घडलेली आहे त्या घटनेचा निषेधार्थ हा पूर्ण जनसमुदाय वार्ड नंबर 1मधून गोंधवणी रोडमधून हा जो काही इथं आलेला आहे हा सगळा मान्य श्री नवनिर्वाचित नगरसेवक जे काही बहुमताने निवडून आलेले आहे आणि या बहुमताने निवडून येण्याच्या अनुषंगानेच काही लोकांच्या पोटात दुखलेलं आहे आणि त्या गोष्टीमुळंच या ठिकाणी षडयंत्र रचत असताना या 302च्या खोट्या गुन्ह्यामध्ये जो काही षडयंत्र रचून माणसाला गुंतवण्याचा प्रयत्न केलेला आहे, या षडयंत्राच्या निषेधार्थ हा सगळा जनसमुदाय आलेला आहे. तर या जनसमुदायाच्या वतीने आम्ही प्रशासनाला, पोलीस प्रशासन असन, भारत सरकार असन, केंद्र सरकार असन, राज्य सरकार असन, यांना आम्ही विनंती करतो की ह्या गुन्ह्याची, ह्यो जो गुन्हा लावलेला आहे या गोष्टीची सखोल चौकशी करून या खोट्या षडयंत्रामागे कोणाचे हात आहे, कोणाचे आहे, त्यांच्यावर कडक कारवाई केली पाहिजे आणि जो काही न्याय अन्याय ज्या ज्या कोणावर अन्याय झाला असेल त्याला खऱ्या अर्थाने न्याय पण मिळाला पाहिजे, हीच आमची विनंती आहे प्रशासनाला.